नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून बघूया मोठे अपडेट. महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव कांद्याला कुठे मिळाला आहे? मुंबई, पुणे, नाशिक, सोलापूर, कोल्हापूर. कोल्हापूर या ठिकाणी महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे अठराशे रुपये. गेल्या काही दिवसांपासून कांदा बाजारभाव खाली जात आहे, तो कांदा बाजारभाव आता वर यायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला कांदा बाजारामध्ये सर्वाधिक बाजारभाव कुठे मिळाला आहे याची विशेष सविस्तर चर्चा करणार आहोत. सुरुवातीला जर आपण चॅनलला नवीन असाल, किसान मित्र चॅनलच्या माध्यमातून कांदा, मका, हरभरा, तूर, सोयाबीन यांचे लेटेस्ट रेट आपण टाकत असतो. महाराष्ट्रात आजच्या मितीला कांदा बाजारभाव बघणार आहोत. महत्त्वाचे शहरांमधील लेटेस्ट कांदा मार्केट नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर या सर्व ठिकाणचे, तसेच सोलापूर, कोल्हापूर, अमरावती या सर्व ठिकाणचा आजचा कांदा बाजारभाव, today's onion market rate, onion forecasting today, आजचा कांदा मार्केट काय आहे बघणार आहोत. कोल्हापूर पाच हजार क्विंटल अवकाळी सहाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये आहे. सरासरी सहा ते अठरा रुपये किलो बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये आजच्या मितीला कांद्याला मिळत आहे. त्यानंतर पुढील मार्केट पिंपळगाव बसवंत सत्तावीस हजार पाचशे क्विंटल आवक आहे. चारशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटमध्ये आलेला आहे. पिंपळगाव बसवंतमध्ये कांद्याला चांगली आवक येत आहे, परंतु बाजारभाव थोडासा कमी आहे. सोलापूर अठराशे रुपये, पाचशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आहे. आवक उच्चांकी असली तरी बाजारभाव थोडासा डाऊन असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केटचा विचार करता पुणे दहा हजार पाचशे क्विंटल आवक आलेली आहे, सातशे ते पंधराशे रुपये. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बऱ्यापैकी आठ ते वीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. काही मार्केटमध्ये सरासरी बाजारभाव दहा ते पंधरा रुपयेच एवढा किरकोळ बाजारभाव कांद्याला मिळत आहे. त्यानंतर संगमनेर पाच हजार क्विंटल चारशे ते पंधराशे रुपये उच्चांकी बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्व ठिकाणी दहा ते पंधरा रुपये सरासरी बाजारभाव सर्वीकडे मिळत आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव आज मिळाला आहे कोल्हापूर अठरा रुपये, अंदरसूल बाराशे सत्तावन्न, नाशिक एकशे सतरा, लासलगाव निफाड तेराशे सतरा, सिन्नर बाराशे चौतीस, कळवण तेराशे पंचावन्न, संगमनेर चौदाशे पंचावन्न, चांदवड चौदाशे पंधरा, पिंपळगाव बसवंत पंधराशे, पिंपळगाव बसवंत सायखेडा तेराशे, भुसावळ पंधराशे, अकलूज चौदाशे पन्नास, कोल्हापूर अठराशे, अकोला बाराशे, खेड चाकण बाराशे, दौंड केडगाव पंधराशे, शिरूर कांदा मार्केट बाराशे, जुन्नर आळेफाटा पंधराशे, सोलापूर तेराशे, जळगाव बाराशे, पुणे बाराशे, मंगळवेढा अकराशे, येवला बाराशे एकसष्ट, येवला अंदरसूल बाराशे सत्तावन्न, नाशिक बाराशे, लासलगाव निफाड चौदाशे, सिन्नर बाराशे, कळवण बाराशे, संगमनेर पंधराशे. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे कांदा मार्केट रेट. आपल्या परिसरात कांदा मार्केट रेट काय आहे कमेंट करून कळवा. येत्या काही दिवसात शंभर टक्के कांदा मार्केट वाढणार याच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला डेली आपण जे व्हिडिओ टाकत असतो त्याला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. कांदा मार्केट आज सरासरी बघितलं सात ते पंधरा रुपये. जर तुमच्याकडे कांदा साठवण्याची सोय असेल तर शंभर टक्के कांदा साठवा, कारण भविष्यामध्ये कांद्याला शंभर टक्के जास्त उच्चांकी बाजारभाव मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.